माधवनगरमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमाने उत्साहाने साजरा करण्यात आला. गांधी चौकातील मुख्य झेंडावंदनाचा कार्यक्रम सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सरपंच अंजू तोरो यांनी नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आपल्या ठसकेदार भाषणातून जिल्हा परिषद शाळा नंबर दोन मधील रुद्राक्ष कांबळे आणि उर्दू शाळेची विद्यार्थिनी सायरा खान यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले. माधवनगर हायस्कूलला स्वच्छ सुंदर माझी शाळेसाठी संत सोपानकाका फाउंडेशनचा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल हायस्कूलच्या मुख्याध्यापिका विद्या चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांनी घरोघरी जाऊन विविध करांची चांगली वसुली केल्याबद्दल त्यांचा सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे यानिमित्त प्रभात फेरी आणि विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाचे गांधी चौकामध्ये आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपसरपंच राजकुमार घाडगे यांनी गावात मराठा समाजाचा सर्वे सुरू असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.